वाहून गेलं.
काढावं आणि कसं ठेवावं तेच कळना.
ते कागदपत्राचं मला तर त्या पोराच्या शिक्षणाचं कागद आता काय.
पूर्ण पत्रे गेले सर वरचं टोटल पाठीमागचं.
त्यांच्या घरावरचे पत्रे देखील वाहून गेले. आपण समोर जाऊन बघा. हे डिश टीव्ही सगळं तुमचं
टोटल सर काही राहिलं नाही. पूर्ण टीव्ही टापटाप दिले, पूर्ण खराब झाले ते. ते एकही नाही, पूर्ण पाण्यात होतं ते पूर्ण.
तुम्ही सरळ ते
इतक्या पाण्यातनं इतक्या पाण्यात बांधले जनावरे, रेडकं घेऊन तुम्हाला चिखलाचे त्यांना हापटायचे काय चला येत नव्हतं मला. तशी जनावरं कशी तरी काढली. काय हाल झालेत म्हणता साहेब, असले हाल कवाच नाही झाले. अन्न खायला सुद्धा राहिलं नाही. समजा तुम्हाला सांगतो, समजा वाटोळं झालं. कोंबड्या मेल्या, भांडं बासण गेलं, समजा गेलं. तुम्हाला सांगतो, पोरीचं किडूक मिडूक होतं घरात, ते सुद्धा गेलं वाहून. काय ठुलं नाही देवाने बघा. हा समोर एवढंच राहिलं बघा. फक्त जनावरं वाचवली तुमच्या आशीर्वादाने, नाही तर काय नाही बा साहेब आमचं. रा दहा पाच रुपये होते पूर्ण ठेवलेले कुठेतरी. ते बाया माणसं राहतातच की, ते सुद्धा गेले राव. तुम्हाला सांगतो साहेब, काय सांगायचं.
लाखीबुकी गावातील आपण आता ही परिस्थिती सगळी पाहतोय. आता आपण अं, जो चिखल धुताना जे घर पाहिलं ते यांचंच, तुमचंच घर आहे ते?
हो, आमचंच आहे.
तर त्या घरातील परिस्थिती आपण बघितली की ते त्यांची लहान मुलं देखील ते घर सगळे स्वच्छ करतायत. अं, आलेला जो या याच्या मागेच नदी आहे, या घराच्या मागे नदी आहे, जो आलेला पूर आहे त्यातून आलेला हा सगळा गाळ धुताना ही आपण लहान मुलं आता बघितली आणि आता आपण त्यांच्याशी परिस्थितीबद्दल आपण आता चर्चा करणार आहोत. ताई, काय त्या दिवशीची परिस्थिती होती?
त्या दिवशी सातला पाऊस सुरू झाला आणि अकराला वाढत वाढत गेला, ती दोनला पुरच आला.
हम्म.
आम्ही सगळे ह्या घरात झोपलेलो.
हम्म.
पाटलांनी सरपंचांनी फोन केला की पाण्यावर लक्ष ठेवा. मी नुसती कडी लावूस तर पाणी इथं लागलं.
हम्म.
मी लेकरं घेऊन लगेच तिकडे वरच्या ह्याला गेले आणि सगळं मग गेलो वाहून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
किचन आहे आमचं, इथं सगळं किचनला काहीच राहिलं नाही, भांडं पण राहिलं नाही.
हम्म, हम्म. तुम्हाला सरकारकडनं काय मदत आली?
सरकारला किती दिल्या ती, पण ती काय तात्पुरत्याच येतं, ती काय आयुष्यभर जाणार नाही ते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणून हो, घर ही पडले तेवढी घरकुलाची सोय.
म्हणजे आता तुम्हाला सगळ्यात मोठं संकट आहे की जे तुम्ही उभा केलेलं घर आहे हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे घर.
हा, ते सगळं गेलंय. हा, मग ते घरकुलं तेवढी मिळून पाहिजे आम्हाला.
हम्म, हम्म. ही परिस्थिती एखाद्या भूकंपासारखीच झालेली झाली झालेली आहे.
भूकंपासारखी झालेली हो.
हम्म. तुमचं काय नाव आहे ताई?
ती काय किचन सुनीता तानाजी गाव.
तुम्हाला किती मुलं?
तीन आहे तर.
हा, शाळेत किती?
आंतरगावला एक आहे, वालवडला एक आहे आणि सोलापूरला एक आहे.
हम्म, हम्म. त्यांच्या वह्या पुस्तकांचं देखील हम्म, नुकसान झालेलं आहे, म्हणजे शैक्षणिक नुकसान पण झालेलं आहे.
अं, ही दोन मुलांचं झालं. मुलगी लांब आहे, हा, नुकसान झालं. हा, सगळं दप्तर ही सगळी भिजली, त्यांची पुस्तकं ही सर पोहतच होती इथं पाण्यात घरात.
नाव सांगा आधी.
मंदाकिनी सिद्धेश्वर गायकवाड, लाकी.
अं, ह्या पुराच्या नुकसानीमध्ये आता काय काय नुकसान झालंय तुमचं?
पुराच्या नुकसानमध्ये अहो एकदमच असं म्हणजे मला वाटलं पावसाचंच पाणी काय की, पावसाचं पाणी काढीत होते मी, बाहेर लक्षच दिलं नाही.
हम्म, हम्म.
आबाळ गरजत होतं, इजा लवत होत्या, एवढं डोक्यातच आलं नाही. लाईट गेलेली होती आणि लक्षात बी आलं नाही की असं नदीचंच पाणी येईन म्हणून. ती वाजलं पण नाही पाणी.
हम्म, हम्म.
मग मला वाटलं असं पावसाचंच पाणी येते काय की आमच्या घरात. मग ती पाणी काढीत होते, जी एकदम जी अशी लाट आली का पाठीमागून, ते असा पत्रा निसटला.
हम्म.
मग मी आमच्या मालकाला उठवलं आणि ती डोक्यातच आलं नाही की मला घरातलं काय घ्यावा काय नाही. वीस हजार रुपये पट्टी आलेली होती त्या दिवशीच उडदाची आणि तीन तोळं सोनं होतं माझं. म्हणजे घर उघडायचं ते घ्यावं असं माझी लक्षात डोक्यातच आलं नाही.
हां.
नुसतं तेवढं त्यांना उठवलं आणि इतक्या पाण्यातनं आम्ही कमरे इतक्या पाण्यातनं वरी निघलो आणि पा नुसती म्हैस तेवढी काढली धरून.
ह्याच्या आधी कधी असं झालं होतं का?
बाकीचे म्हणजे स्वप्नात सुद्धा आलं नाही.
ह्याच्या आधी कधी ते तेवढं पाणी आलंय तिथपर्यंत?
कधीच नाही, कधीच आलेलंच नाही.
हां हां.
ही पहिलीच वेळ आहे अशी.
हम्म, हम्म.
सगळा माझा परपंच उद्ध्वस्त झालेला आहे.
काय काय सामान गेलं किंवा किती नुकसान?
म्हणजे घरातली अक्कच म्हणजे खायला निस असं चमचा सुद्धा राहिलेला नाही मला.
हम्म.
धान्य ही सगळंच माझं, कपडे सुद्धा नाही, अंगावरचीच कपडे फक्त, आम्हाला काहीच राहिलेलं नाही.
हम्म, हम्म.
हो.
आता तुम्हाला मुलं
मुलं दोन आहेत. माझं शिक्षणाचं लेकराचं सुद्धा दप्तर पुस्तकं हे सगळं वाहून गेलं, काही सुद्धा राहिलेलं नाही.
कितवीला आहेत मुलं आता?
एक आठवीला आहे आणि एक बारावीला आहे, तो तिकडं असतो साताऱ्याला शिकायला.
बरं.
हं.
आणि इथल्या मुलाचं सगळं सामान नुकसान झालं, वाहून गेलं.
हा, सगळं सामान गेलं त्याचं, म्हणजे काहीच राहिलंच नाही आमचं.
हम्म. हां हां.
आमचा आमचा नुसता जीवच वाचवला आम्ही, काहीच बघितलं.
हां हां. आता तुम्हाला काय सरकारकडनं काय अपेक्षा तुमच्या आहेत का काही मदतीची?
आहे की अपेक्षा आम्हाला नुसतं घर तरी बांधून द्यावा त्यांनी, खायला धान्यही तरी द्यावा, माझ्या मुलाचं शिक्षण करावं, एवढीच माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म. ही अशी पूर परिस्थिती पहिल्यांदा उद्भवल्यामुळं तुम्हाला पहिल्यांदाच तुम्ही अनुभव घेतलाय.
हा हा, पहिल्यांदाच, पहिलीच वेळ आहे.
हम्म. बरं. हम्म? तुला मागच म्हणलं की म्हणून.
आवाज झाला. लई झालं.
मंगेश दत्तात्रय पिंगळे, राहणार लाखी,
हं. थोडं मोठे.
अं, तालुका परांडा. अं, नदीचं पाणी आलं तेव्हा फार अं, आम्हाला इथनं कसं हलवू ते कळत नव्हतं.
हं.
इतकं एक वेगाने पाणी येत होतं. घरं बुडायला लागली पूर्ण. माणसाला कसं निघावं ते कळाना. मग त्यांच्यासाठी काही काही जणांनी मदत केली, काही काही जणांनी.
गावातल्या सगळ्या मिळून युवकांनी कशी कशी मदत केली, काय काय केलं सांगा साहेब.
कोणी प शाबू वाटला, कोणी किट वाटली, कोणी कपडे वाटले.
हं. हं, हं.
ए, योगेश पिंगळेनी शाबू वाटला, काहींनी संघटनेवाल्यांनी किट वाटले.
हं, हं. अच्छा. तुम्ही अं, तुम्ही जी मदत केलेली आहे ही सगळी युवकांचं एकत्रित करून, तर याबद्दल थोडीशी माहिती सांगा की काय नेमकं म्हणजे गावातल्या तरुणांनी आणि आसपासच्या तरुणांनी गा मिळून.
आपले टाकळीगावचे ग्रुप आहे आपला, त्या ग्रुपने आणि आम्ही मिळून एक मदत केली, किट वाटप केलं, कपडे, काही भांडे वगैरे, धान्य आणि शाबू वाटप आम्ही सगळ्या ग्रुपनेच केला.
हां. हं. धान्य. हं. हं, हं.
पहिल्या दिवशी हां नवरात्र ह्याच्यामुळेच त्यांना खाण्यासाठी भांडीच नव्हते राहिलेले, काही राहिलंच नव्हतं.
नवरात्रीमुळे ज्यांचे उपास आहेत त्यांना. हं.
त्यासाठी आपण शाबू आपल्या घरी केला आणि सर्वांना घरोघर जाऊन वाटप केला.
हं. सर्वांना वाटप केलं. ही परिस्थिती सुधारायला असं तुम्हाला वाटतंय का लवकरात लवकर? ही झालेलं नुकसान असेल किंवा ही जी परिस्थिती उद्भवली आहे या संकट.
मदत आता सगळं तर वाहून गेलेले, सुधारायला थोडा वेळच लागेल,
हं.
घरात गावात वास सुटला नुसता.
हं.
थोडा वेळ लागेल सुधारायला. आणि ल मदत करावं सरकारने एवढीच विनंती आमची.
सगळ्यांनाच करावं गावात,
सोबत गावकऱ्यांनी देखील मदत तुम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
सगळ्यांनी हां सहकार्य केलं पाहिजे.
हं.
आणि असं गावाला वेढा टाकला होता पाण्याने, असं काही असं का इकडूनच गेलं नाही, अख्ख्या गावाला पाण्याचा वेढा होता.
सगळ्यांनाच करावं.
हं.
काही जणांची घरं पाण्यात होते, काही जणांची थोडी चढाव असल्यामुळे थोडे वाचले.
पण ही परिस्थिती आटोक्यात आल्यामुळं खूप मोठं नुकसान, जीवितहानी टळली टळली असं झालंय है ना?
नुक नुकसान नाही, हां
असं काही कोणाचा हानी झाली का ह्याच्यात?
कुणाला काय
नाही झालेले कसलं काय झालं
जीव जीवितहानी काही?
जनावर जनावर गेले ते
नाही झालं. जनावरं गेले,
जनावरे गेली.
दोन तीन गेले जनावर,
हां हां.
दोन तीन जनावरं गेले, दुसरं काही झालेलं
अशी जीवितहानी काही झाली ना, पण घरांचं नुकसान जास्त झालंय.
जीवितहानी नाही झाली, घराचे नुकसान झालं.
घराचं नुकसान, काही भांडे
समजा वेळी सावध झाले नसतं तर खूप मोठं
संकट आलं
नुकसान झालं,
संकट आलं.
असतं, अख्खं गाव गेलं असतं.
हम्म.
कारण भांडे वगैरे काही वस्तू, सोनं नाणं ह्या गोष्टी भरपूर वाहून गेल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि लवकरात लवकर मदत करावी अशी आमची विनंती.
सरकारची विनंती.
ठीक.